ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुळजापूर तालुक्याच्या घाटाखाली गावांमध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे वसंत विहार परिसरातील आदिला नदीच्या प्रवाहामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आजूबाजूच्या नगरातील परिसर जलमय झाला आहे. यामुळे धोका निर्माण झाला असून महापालिकेच्या वतीने नदीकडे जाणाऱ्या पुलाच्या अलीकडे स्वराज्य विहार मार्ग बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी बांबूचे वासे लावून बंद करण्यात आला. उपनगरातील रहिवाशांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. वसंत विहार भागातील शेवटचे टोक असलेल्या परिसरामध्ये वसंत विहार फेज 3, स्वराज्य विहार, वृंदावन पार्क, भगवंत नगरी अशा वसाहती आहेत. काही आकारास येत आहे, बांधकाम सुरू आहे. अशातच गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे काही वसाहतीला लागून पाणी साठले आहे. एरवी 25 ते 30 फूट पात्र असलेल्या नदीचा परिसर वाढला आहे. रस्ते पाण्याखाली गेले आहेत. दिसेल त्या मार्गाने पाणी जात असल्याने धोकादायक स्थितीत या मार्गावरून जाऊ नये यासाठी बुधवारी स्वराज्य विहार मार्गावर महापालिकेची यंत्रणा पोहोचली. बांबूंचे वाशे लावून मार्ग बंद करण्यात आला. आदिला नदी प्रवाहित झाल्याने आगामी काळातही अशी स्थिती उद्भवली तर कसे, महिलांना मुलांना शाळेला कामानिमित्त जायचे कसे, अशा प्रश्नांचे मनामध्ये काहूर माजले असल्याचे व्यक्त करताना यावर प्रशासनाकडून उपायोजना कराव्यात अशी मागणी या भागातील नागरिकांनी व्यक्त केली. एकीकडे आदिला नदीच्या प्रवाहामुळे पाणी साचलेले असताना गणेशनगर, आर्यनंदीनगर, खंडाळकर नगर, थोबडेनगर, प्रभातनगर आदी भागात साठलेल्या पाण्यामुळे डासांची पैदास होऊन साथीच्या आजाराची भीतीही व्यक्त होऊ लागली आहे. फौजदारचावडी पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी बीट मार्शल पोलिसांना पाठवून परिसराचा आढावा घेतला. उपनगरवासियांनी सतर्क राहावे, वेळीच समस्या निर्माण झाल्यास खबर करावी असे आवाहन पोलिसांनी आणि महापालिकेच्या यंत्रणेने केले. आपत्ती व्यवस्थापन कक्षाशी संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आले.
है ना?